नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी कार्तिकी एकादशीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष असं महत्त्व आहे. वर्षातून येणाऱ्या एकवीस एकादशींपैकी कार्तिकी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असे म्हणतात. या कार्तिकी एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक असं महत्त्व हे सर्वात जास्त आहे. या कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योग निद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास हा समाप्त होत असतो. आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे योग निद्रेतून जातात आणि या कार्तिकी एकादशीला ते योग निद्रेतून जागे होतात आणि म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात. परंतु दोन हजार पंचवीसमध्ये ही कार्तिकी एकादशीची तिथी दोन दिवस असल्यामुळे व्रत नक्की कधी करावं हा सर्वांनाच प्रश्न आहे. तर व्रत हे आजच्या दिवशी म्हणजेच रविवारी करायचे आहे. त्यामुळे आजचा दिवस जो आहे उदय तिथीनुसार सूर्याने जी तिथी बघितली ती आजची तिथी बघत आहे. त्यामुळे आजच्या दिवशी म्हणजेच दोन नोव्हेंबरला एकादशीचं व्रत तुम्हाला करायचं आहे. कारण की जी तिथी सूर्य बघतो ती तिथी आपण ग्राह्य धरतो आणि त्या दिवशी आपण व्रत करत असतो. कार्तिकी एकादशी वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशी केल्याचे पुण्यफळ मिळत असते. ज्याप्रमाणे आषाढी एकादशीला पंढरपूरला वारी जाते त्याचप्रमाणे या कार्तिकी एकादशीला सुद्धा पंढरपूरला वारी ही जात असते. म्हणून या कार्तिकी एकादशीचं व्रत अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आवर्जून करत असतात, जेणेकरून आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ प्राप्त होते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. देवउठणी एकादशीला उपवास नाही केला तरी चालेल, पण तुळशीजवळ आपल्याला ही एक वस्तू ठेवून तिची पूजा आपल्याला आजच्या दिवशी करायची आहे. सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी आपल्या आयुष्यातल्या ज्या आहेत त्या संपतील. मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरी व्यवसायात भरभराट होईल, तसेच घरामध्ये जेही नकारात्मक ऊर्जा असेल तिचा नाश होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तसंच मुलांची, पतीची भरभराट होईल, घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असेल तिचा नाश होईल. त्यामुळे हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ माझा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, तुळशीपासून तुम्हाला शालिग्राम हा जो दगड असतो असा काळ्या कलरचा, तो तुम्हाला बाजारातून विकत आणायचा आहे. ज्याच्याही घरात असेल त्यांनी त्याच शालिग्रामची पूजा करायची किंवा जर तुमच्याकडे नसेल तर आजचा दिवस शालिग्राम खरेदी करण्यासाठी खूप शुभ असा दिवस मानला जातो. या शालिग्रामची पूजा आज आपल्याला करायची असते. शालिग्राम धार्मिकदृष्ट्या त्याचं खूप महत्त्व आहे. हा भगवान विष्णूंचे प्रतीक आहे आणि त्याची पूजा विष्णूंच्या रूपात केली जाते. अनेक घरांमध्ये या कार्तिकी एकादशीला या शालिग्रामची जी खरेदी केली जाते, जर तुमच्याकडे असेल तर त्याच शालिग्रामची तुम्ही पूजा करा, कारण या कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशी विवाह केला जातो आणि हा तुळशी विवाह शालिग्रामसोबत केला जातो. शालिग्रामचा उल्लेख विष्णू पुराण, मध्य पुराण किंवा स्कंद पुराणात केलेला आहे. शालिग्राम हा अत्यंत शक्तिशाली असून त्यामध्ये एक दैवी शक्ती आहे आणि आपण हा शालिग्राम दगड तुळशीपाशी ठेवून त्याची पूजा केली तर आपण साक्षात भगवान विष्णूंची पूजा केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे हा शालिग्रामची पूजा आपल्याला आजच्या दिवशी नक्की करायची आहे. त्यामुळे दैवी आशीर्वाद आणि संरक्षण आपल्याला मिळत असतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा रविवारी दोघंही दिवशी तुम्हाला जसंही ॲडजस्ट होईल तसं करू शकतात. तर कोणत्या वेळेत करायचा, तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात आवळा तसंच चिमूटभर हळद टाकून स्वच्छ आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर आपली जी रोजची देवपूजा असते, रोजची देवपूजा आटपून देवांना धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. तसंच घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूरची आरती नक्की करायची आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोघंही वेळेत करू शकतात किंवा दिवसभरात जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक पूजेचं ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसंच थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्याच्या कच्च्या दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. तसंच हा शालिग्राम दगड किंवा आणि एका कलशामध्ये स्वच्छ पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीजवळ पाणी शिंपडून स्वच्छ करायचे आहे आजूबाजूचा परिसर तुळशीच्या, आणि त्यानंतर तुपाचा दिवा जो लाव लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची हळद, कुंकू, अक्षदा लावून पूजा करायची आहे. त्यानंतर हा शालिग्राम एका छोट्या प्लेटमध्ये घ्यायचा, त्याला सर्वप्रथम पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा आणि परत त्यानंतर पाण्याने अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यायचा आणि हा शालिग्राम तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ठेवायचा आहे.
त्यानंतर त्या शालिग्रामला हळद कुंकू अक्षता लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे किंवा एकशे आठ वेळेस जर तुम्हाला जप करणं शक्य असेल तर एकशे आठ वेळ करायचा किंवा एकशे आठ वेळा करणं नाही झालं तर अकरा वेळेस जप करायचा आणि त्यानंतर तुळशीला नमस्कार करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी अशी शालिग्रामची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे शालिग्राम नसेल तर आजच्या दिवशी खरेदी करण्यासाठी शुभ असा आजचा दिवस असतो, त्यामुळे आजच्या दिवशी शालिग्राम हा नक्की खरेदी करा. हा शालिग्राम तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात किंवा जिथं शंख वगैरे मिळतात त्या दुकानात शालिग्राम नक्की मिळेल. आजच्या दिवशी शालिग्रामची खरेदी करणं हे खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे शालिग्राम जर तुमच्याकडे नसेल तर आजच्या दिवशी नक्की खरेदी करा आणि त्याची पूजा करा. तसाच तुळशीचा विवाहसुद्धा शालिग्रामसोबतच लावला जातो, त्यामुळे शालिग्राम हा आपल्या घरा देवघरामध्ये असलाच पाहिजे. जर तुमच्याकडे शालिग्राम नसेल तर तुळशीचा विवाह तुम्ही श्रीकृष्णाची आपली जी मूर्ती असते तिच्यासोबत करायचा असतो. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.